नमस्कार, एस सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. वार्षिक स्नेह संमेलन प्रसंगी कला सादर करताना राजर्षी शाहू विद्या मंदिर शाळेचे विद्यार्थी. घनसांगवीजवळ सोयाबीनचा ट्रक लुटणाऱ्या दरोडेखोरांना धारूर घाटात पकडले. वडवणी तालुक्यातील स्वाती राठोड हिने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली. केज तालुक्यातील नांदूरघाट सर्कलमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक कामाचे भूमिपूजन पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते होणार. केज येथे जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते होणार.
आजच्या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मुकुंद मामा कंसे यांचे शंभूराजे मोटार्स. आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक बाईक्स, सर्व बाईक्स सर्व्हिस अँड ऑटोमोबाईल्स उपलब्ध आहेत. आमचा पत्ता भवानी चौक, केज, अंबाजोगाई रोड, केज.
आता पाहूयात सविस्तरपणे. स्वामी दयानंद प्रतिष्ठान संचलित राजर्षी शाहू विद्या मंदिर केज शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाले. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी क्रमिक अभ्यासाबरोबरच विविध स्पर्धा, उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. भविष्यातील कलाकारांचा पाया इथेच घातला जातो. यासाठी शाळेतून अशा उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावेळी रंगमंचावर माननीय भगवानराव केदार, गट गट शिक्षण अधिकारी बेडसकर साहेब, विस्तार अधिकारी दत्ता चाटे, सोनवणे साहेब, शिक्षक पतसंस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन माननीय सज्जन जाधव, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत भोसले, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेसाहेबजी देशमुख, उपाध्यक्ष माननीय अंकुशरावजी इंगळे, सचिव जी बी गदळे, कोषाध्यक्ष माननीय सय्यद नवाब मामू, माननीय वासुदेवराव डोंगरे, डॉक्टर नागोर गोजे सर, ज्येष्ठ नागरिक माननीय रामभाऊ गुंड, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चाटे बीबी याही उपस्थित होते.
घनसांगवी तालुक्यातील सिंदखेड जवळील शेतामध्ये एका शेतकऱ्यास दरोडेखोरांच्या टोळीने मारहाण करून सोयाबीनचे पोते ट्रकमध्ये भरून माजलगाव मार्गे धारूरकडे जात असलेले धारूर घाटात पाठलाग करत असताना माजलगाव पोलिसांच्या गाडीला अडथळा यावा म्हणून दरोडेखोरांनी ट्रकमधील सोयाबीनचे पोते पोलिसांच्या गाडीवर फेकले. परंतु माजलगाव पोलीस कर्मचाऱ्यांनी धारूर पोलीस स्टेशनचे ए पी I Dnyaneshwar Kuklare यांना तातडीने संपर्क करून सदरील ट्रकची माहिती दिली. ए पी I साहेबांनी A S I Jadhav, police constable Gore, Takle, Dhumal, Shaikh यांना सोबत घेऊन तात्काळ धारूर घाटात गेले. या सर्वांनी मिळून मोठे मोठे दगडे घाटातील रस्त्यावर आडवे टाकले. यामुळे घाटातून वरी येत असलेले दरोडेखोरांची ट्रक याचा वेग कमी झाला व सतर्क धारूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी दरोडेखोरावर झडप टाकली व त्यांना अटक करण्यात आली. वडवणी तालुक्यातील ब्रह्मनाथ तांडा येथील रहिवासी असलेले स्वाती राठोड हिने शाळेतील मुलांच्या छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली आहे. दोषी आरोपींना अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी विविध पक्ष संघटनांनी मोर्चे काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. केज तालुक्यातील नांदूरघाट सर्कलमधील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चाळीस कोटी एकाहत्तर लाख रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा रविवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पालकमंत्री पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमात सुरेश अण्णा धस, विधान परिषद सदस्य, स्थानिक स्वराज्य संस्था व माननीय आमदार प्राध्यापक संगीताताई विजय प्रकाश ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय संतोष हंगे, समाज कल्याण सभापती बीड यांनी केले आहे. केज येथे जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते रविवार दिनांक तीन दोन हजार एकोणीस रोजी पार पडणार आहे. या उद्घाटनासाठी सर्व जनतेने उपस्थित राहावे असे केज नगर पंचायतचे गटनेते माननीय हरुणभाई इनामदार यांनी आवाहन केले आहे.
पाहूयात त्यांचे आवाहन.
नमस्कार, मी प्राध्यापक दादासाहेब ढाकणे, लाईव्ह मीडियामध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज आपण जे केज शहरामध्ये जो जिल्ह्याचा महोत्सव आहे, बाल महोत्सव, बाल महोत्सव चाचा नेहरू बाल महोत्सव, हा बाल महोत्सव आपल्या केज शहरामध्ये होत आहे आणि या कार्यक्रमाची जय्यत तयारी चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी विद्यार्थी येणार आहेत. विशेष म्हणजे जे बालकाश्रमात विद्यार्थी असतात, या बालकाश्रमातल्या विद्यार्थ्यांसाठी हा खास करून प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राममध्ये सर्व केजवासियांना उत्सुकता लागलेली की नेमका प्रोग्राम कसा असतो. या अगोदर या ठिकाणी कोणताही अशा प्रकारचा मोठा प्रोग्राम झालेला नव्हता, म्हणजे बाल उत्सवाचा. म्हणून त्या बाल उत्सवाची जी तयारी आहे या पार्श्वभूमीवर आपण या कार्यक्रमाचे आयोजक हारूनभाई इनामदार साहेब यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, आम्हाला या कार्यक्रमाविषयी थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. सर्वप्रथम या चाचा नेहरू बाल महोत्सव हा जिल्ह्याच्या ठिकाणातून एक तालुक्याच्या ठिकाणी आयोजित करून दिल्याबद्दल मी आपल्या भागाच्या आमदार सौ संगीताताई ठोंबरे यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा बाल बाल महोत्सव सुरू होतात तर या इतिहासामधला पहिला बाल महोत्सव असा होत आहे आज की ज्याच्या उद्घाटिका त्याच खात्याच्या कॅबिनेट मंत्री व आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय पंकजाताईजी मुंडे हे आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते या बालमहोत्सवाचं उद्घाटन होत आहे. आणि त्यांनी वेळेत वेळ काढून या बालकांना एक उत्साहित करण्यासाठी, त्यांच्या प्रश्नाची दखल घेण्यासाठी आणि आपल्या केजला जो दिलेला आहे बालमहोत्सव आहे त्याचं एक नावलौकिक करण्यासाठी त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला दिला, त्याबद्दल तमाम केजवासियातर्फे मी त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो. आणि हा जो बालमहोत्सव आहे तर ह्या जिल्ह्यामधले जे बालगृह आहेत, ज्या बालगृहामध्ये जे वंचित मुलं, ज्यांना आई नाही, कुणाला वडील नाही, कुणाचे शेत ऊसतोड कामगार आहेत, आर्थिकदृष्ट्या निक खालच्या दर्जाचे लोक आहेत, अशा ज्यांना हक्क आणि संरक्षणाची गरज आहे असे समाजातून प्रवाहाच्या बाजूला फेकलेले विमुक्त भटके लोक आज या ठिकाणी त्यांची मुलं या बालगृहामध्ये शिकतात. आणि ह्या बालगृहाचं एक वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जाती धर्माच्या मुलाला या बालगृहामध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतं आणि अशा जे विकासापासून वंचित लोक राहिलेले आहेत त्या लोकांची मुलं या ठिकाणी शिकतात आणि अशा मुलांचा गुणगौरव आज आपल्या केज शहरामध्ये होत आहे. आणि त्या गुणगौरवाच्या माध्यमातून आपल्या शहरातले तमाम नागरिक तमाम सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विविध संघटना, विविध शैक्षणिक संघटना आणि सगळे मिळून आज या ठिकाणी जय्यत तयारीला लागलेले आहेत. त्याबद्दल मी तमाम केजवासियांचं आणि तमाम आमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचं मी मनापासून धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो. आणि एक चांगल्या वातावरणामध्ये या दोन दिवस या ठिकाणी स्पर्धा चालणार आहेत. त्या लोकांना, त्या विद्यार्थ्यांना, वंचित विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या काही बालगृहाच्या समस्या आहेत, ज्या वंचित ह्या अशा पीडित मुलांच्या समस्या आहेत, त्या माननीय महोदया मंत्री महोदयासमोर मांडण्याची संधी भेटणार आहे. आणि या ठिकाणी काहीतरी यांच्या हक्काचं, यांच्याबद्दल पॉझिटिव्हली निर्णय होण्याची शक्यता असल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या बालमहोत्सवाकडे लागलेलं आहे. आणि त्याच तोलामोलाचा ताईंच्या सन्मानाला साजेसा कार्यक्रम या केजवासियातर्फे आम्ही या ठिकाणी आयोजित कर केलेला आहे. आणि आमच्या झुंजार बहुउद्देशीय सहभागी संस्था या कार्यक्रमाची आयोजक असल्यामुळे आमचे सर्व कर्मचारी, आमच्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक, आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे सगळे नगरसेवक आणि पत्रकार बांधव आणि केजमधील तमाम नवयुवक तरुण आज या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घेत आहेत आणि या कार्यक्रमाला म्हणजे पूर्णपणे यशस्वी बनवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. त्याबद्दल मी त्या सर्वांचा धन्यवाद देतो. आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम केज शहरामध्ये एक महाराष्ट्रात नावलौकिक होईल अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडेल, यामध्ये कुठलीही शंका नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
विशेष म्हणजे याच खात्याच्या ज्या आदरणीय पंकजाताई मुंडे आहेत, ह्या महिला व बालविकास मंत्री आहेत, यांच्या खात्याअंतर्गतच हे बालगृह चालतात. या बालगृहामध्ये कुठल्याही जाती धर्माचा विद्यार्थी असो त्याला प्रवेश दिला जातो आणि यांचं भवितव्य घडवण्याचं काम हे बालकाश्रम करत असतात. आणि ह्या कार्यक्रमाचं उद्यापासून नियोजन सध्या नियोजन चालू आहे आणि परवा दिवसापासून हा कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात होत आहे. तर हा जो कार्यक्रम आहे तर सर याविषयी आम्हाला थोडी रूपरेषा सांगा, कार्यक्रमाची कशा प्रकारे असेल.
आता ज्या दिवशी आदरणीय पंकजाताई मुंडे साहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये पूर्ण दिवस दिलेला आहे, तर सर्वप्रथम ते परळीहून त्यांचं अंबाजोगाईला आगमन होईल. परळीला अंबाजोगाईमध्ये एक सभा आहे, त्या सभा आटोपून ते सत्कार घेत घेत बनसोराळ्याला येणार आहेत. बनसोराळ्यामध्ये एक C M G S Y कामाच्या उद्घाटनाची त्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि ती सभा आहे. आणि त्यानंतर आदरणीय ताई तीन वाजताच्या दरम्यान केजमध्ये त्यांचं आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर त्यांनी आमदार ताईंच्या निवासस्थानी त्यांची भोजनाची व्यवस्था आहे, ते त्या ठिकाणी भोजन घेतील आणि त्या ठिकाणाहून आमदार ताईंच्या घरापासून ते शिवाजी पुतळ्यापर्यंत म्हणजे शिवाजी चौकापर्यंत ते आज या ठिकाणी त्यांची केजवासियातर्फे एक असं उत्साहामध्ये एक खुल्या जीपमधून त्यांची मिरवणूक काढण्यात येईल. मोटरसायकल रॅली असेल, लोकांचा सहभाग असेल, पूर्ण जल्लोषामध्ये शिवाजी चौकापर्यंत त्यांचं आगमन होईल. शिवाजी चौकामध्ये ते उतरतील आणि त्या ठिकाणी शिवा शिवाजी चौकाला ते पुष्पहार अर्पण करतील आणि तिथून पुढे अशाच मिरवणुकीने ते आपल्या कार्यक्रमस्थळी म्हणजे जीवन शिक्षण विद विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणावर एक भव्य दिव्य असं स्टेज, भव्य दिव्य असं मंडप उभारलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास दोन हजार विद्यार्थी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमाला ते उपस्थित लावतील, त्यांच्या सन्मानाला शोभल अशा पद्धतीनं यथोचित सत्कार त्या ठिकाणी बालकाकडून आणि संस्थेच्या आमच्या संस्थेकडून करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर त्या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येक वक्ते त्या कार्यक्रमाला आमदार उपस्थित आहेत, जिल्हा परिषदचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि महिला बालकल्याणचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील किंवा एस पी साहेब असतील, सी ओ साहेब असतील आणि त्या आमच्या बाल महिला बाल विकास अधिकारी असतील, हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांचा यथोचित सत्कार झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आमच्या सी एम चषकच्या ज्या स्पर्धा झालेल्या आहेत त्या सी एम चषकच्या विजेत्यांना माननीय ताईंच्या हस्ते आम्ही सत्कार करणार आहोत. आणि त्याच पद्धतीनं आमच्या झुंजार बौद्ध सेवाभावी संस्थेतर्फे केजच्या जडणघडणीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल किंवा शैक्षणिक क्षेत्र असेल, या भाग या या क्षेत्रामध्ये पत्रकारिता असेल, याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे अशा लोकांचा त्यांचा सुद्धा सन्मान होणं आवश्यक होतं हे आम्हाला वाटलं आणि म्हणून त्या लोकांना आम्ही आमच्या संस्थेतर्फे सन्मान शाल श्रीफळ देऊन त्यांचा माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि त्यानंतर भाषणं होतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप होईल आणि उद्घाटन झालं असं त्या ठिकाणी जाहीर होईल. अशा पद्धतीचा एकंदरीत हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
की जे तयारी चालू आहे, हे आयोजन आहे, या आयोजनाकडे पाहून असं वाटतंय की आपल्या केजमध्ये ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला लागलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे दृश्य पाहता आपल्याला वेगवेगळ्या बाहेरल्या राज्यातल्या मोठमोठ्या कार्यक्रमाची आठवण करून देतात आणि या बालमहोत्सव हा चांगल्या प्रकारेच होईल असं अपेक्षा आहे सर्वांची. आणि मा हनुबाई इनामदार साहेब यांच्याकडून सर्व जनतेला उपस्थित राहण्याचं आवाहन आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा चा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
आजच्या बातमीपत्रात एवढेच. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.